सराव संच दोन पॉईंट एक मधील पहिला प्रश्न आहे, कोणतेही दोन वर्ग समीकरणे लिहा. तर वर्ग समीकरणे लिहित असताना आपण असं ए एक्सचा वर्ग plus B x plus C बरोबर शून्य. मग ए बी आणि सी ह्या वास्तव संख्या असतात, म्हणून इथं ए बी आणि सीच्या जागी वास्तव संख्या असतील असे दोन समीकरणं लिहायचे. काय लिहू बरं? पाच एक्सचा वर्ग प्लस दोन एक्स अधिक तीन बरोबर शून्य. कोणतंही समीकरण आपण लिहू शकता, फक्त ए बी आणि सी ह्या वास्तव संख्या असल्या पाहिजे. जर इथं काही नसते म्हणजे काय असते? एक असते, म्हणजे एक्सचा वर्ग अधिक तीन एक्स प्लस दोन बरोबर शून्य.
एक असते.
दुसरा प्रश्न आहे, खालील समीकरणापैकी वर्ग समीकरणे कोणती आहेत ते ठरवा. आता वर्ग समीकरण म्हणजे या समीकरणामध्ये सर्वात मोठा घातांक किती आहे? दोन आहे. जर सर्वात मोठा घातांक दोन असेल तर हे काय असते? वर्ग समीकरण असते. म्हणून चलाचा घातांक या समीकरणात सर्वात मोठा घातांक दोन आहे, म्हणून एक्सचा वर्ग प्लस पाच एक्स मायनस दोन हे वर्ग समीकरण आहे. वायचा वर्ग बरोबर पाच वाय मायनस दहा. सर्वात अगोदर याला सोपे रूप देऊया. सोपे रूप देताना वायचा वर्ग जशाला तसा, हे इज इक्वलच्या पलीकडे आहे, अलीकडे आल्यावर काय होते? प्लस आहे, अलीकडे आल्यावर मायनस पाच वाय, हे इज इक्वलच्या पलीकडेच आहे, अलीकडे आल्यावर काय होईल? प्लस दहा बरोबर शून्य. मग इथं पण सर्वात मोठा घातांक किती आहे? मग या चलामध्ये सर्वात मोठा घातांक दोन असेल तर हे पण काय आहे? वर्ग समीकरण आहे.
तिसरं गणित आहे वायचा वर्ग प्लस एक छेद वाय बरोबर दोन. आता हे जे समीकरण दिलेलं आहे याला अगोदर सोपे रूप देऊया. मग सोपे रूप देण्यासाठी काय करायचं असते, जे छेदामध्ये दिलेले संख्या असो किंवा चल असो त्याला आपल्याला कट करायचं असते. मग हे वाय कट होण्यासाठी या समीकरणाला आपल्याला कितीने गुणावं लागेल बरं? वायने गुणावं लागेल. म्हणून समीकरणाच्या दोन्ही बाजूस वायने गुणू. जर वायने गुणलं तर काय होते पहा, वाय गुणिले वायचा वर्ग अधिक वाय गुणिले एक छेद वाय बरोबर दोन गुणिले वाय. आता इथं वाय एक वाय आहे आणि इथं वायचा वर्ग आहे. किती वाय झाले? तीन वाय. वायचा घन झाला अधिक हे इथं गुणाकार भागाकारात असेल तर काय होते? कटते. मग इथं काय उरलं? एक आणि हे दोन वाय, बरोबर आहे का? त्यानंतर काय करायचं, हे वायचा घन जशाला तसं ठेवायचं. आता इथं आपल्याला ए एक्स चा वर्ग झाल्यानंतर काय असते? बी एक्स असते. म्हणून इथं दोन वायला काय करायचं? अलीकडे घ्यायचं. आता हे इज इक्वलच्या पलीकडे आहे, अलीकडे आल्यावर काय होते? मायनस दोन वाय प्लस हे काय आहे आता? सी आहे, प्लस सी हा एकटा आहे, इथं काय करायचं? एक घ्यायचं, बरोबर शून्य. आता हे झालं आपल्याला एक समीकरण भेटलं, बरोबर आहे का? आता या समीकरणाचा सर्वात मोठा घातांक किती आहे? तीन आहे. मग हे वर्ग समीकरण होणं शक्य आहे का? नाही. त्यानंतर चौथा प्रश्न काय दिलेला आहे? एक्स अधिक एक छेद एक्स बरोबर मायनस दोन. या समीकरणाला पण काय करायला लागेल? आधी सोपे रूप द्यायचे आहे.
मग सोपे रूप देण्यासाठी समीकरणाला काय करायला लागल? हा, एक्स ने गुणायचं आहे. कितीने गुणायचं? एक्स ने गुणून. जर या समीकरणाला एक्स ने गुणलं तर काय होईल? एक्स गुणिले एक्स अधिक एक्स गुणिले एक्स छेद एक्स बरोबर मायनस दोन गुणिले एक्स. आता एक्स गुणिले एक्स काय होते? एक्स चा वर्ग अधिक हे इथं गुणाकार भागाकारात असल्यावर कट होते, उरलं काय? आता हे बरोबर मायनस दोन गुणिले एक्स काय होते? मायनस दोन एक्स. हे एक्स चा वर्ग जशाला तसा, हे मायनस दोन एक्स आहे, अलीकडे आल्यावर काय होईल? प्लस दोन एक्स. हे प्लस एक जशाला तसा आणि बरोबर शून्य. आता या वर्ग समीकरणामध्ये सर्वात मोठा घातांक काय आहे? मग हे वर्ग समीकरण आहे का? पाचवा प्रश्न आहे, पहिल्या कंसामध्ये यम प्लस दोन आणि दुसऱ्या कंसामध्ये यम मायनस दोन. असे जेव्हा दोन कंस आलेले असतात तेव्हा काय करायचं, तर हे जे पहिलं चल आहे यांना पूर्ण कंसाला गुणायचं आणि नंतर दोन आहे या दोन पूर्ण कंसाला गुणायचं. मग बघा यम अधिक दोन आणि दुसऱ्या कंसामध्ये यम मायनस दोन बरोबर शून्य. आता यम न काय करायचं आपल्याला पूर्ण कंसाला गुणायचं. मग हे यम घेतला आणि हे कंस घेतला यम मायनस दोन, त्यानंतर हे इथं प्लस दोन आहे, प्लस दोन आणि दुसरा कंस जशाला तसा घ्यायचा यम मायनस दोन. आता याचा गुणाकार करायचा, यम गुणिले यम काय होते रे? यम. ही इथं मायनस आहे, मायनस घेतला. त्यानंतर दोन गुणिले यम काय होते? दोन यम. त्यानंतर हे अधिक दोन गुणिले यम काय होते? दोन यम. इथं मायनस आहे, बरोबर आहे का? हे प्लस मायनस मायनस होते, इथं दोनच लिहून आहे का की काय वेगळं आहे? पाच आहे.
हा, तर पाच दोन्ही किती होतात? दहा होतात, बरोबर आहे का? त्यानंतर हे यमचा वर्ग जशाला तसा. आता इथे यम आहे, इथे यम आहे, प्लस मायनस काय होते? मायनस होते. मग मोठ्या संख्येचं चिन्ह जे आहे ते द्यायचं. प्लस मायनस मायनस, दोनातून दोन गेले, किती राहिले? शून्य यम. हे मायनस दहा जशाला तसा, बरोबर शून्य. मग या समीकरणामध्ये सर्वात मोठा घातांक काय आहे? म्हणजे हे वर्ग समीकरण आहे का?
आहे.
त्यानंतर सहावा प्रश्न काय सांगितलेला आहे? यमचा घन प्लस तीन यम वर्ग आहे का घन आहे? तीन यमचा वर्ग मायनस दोन बरोबर तीन यमचा घन आहे. हे यमचा घन जशाला तसा. तर आपल्याला काय करायचं आहे, याला सोपे रूप द्यायचं आहे. अलीकडे घेऊया. हे इथं तीन यमचा घन आहे, दुसरा कुठं घन दिसायला का रे? हे इकडे दिसायला तीन यमचा घन. आता हे इज इक्वलच्या पलीकडे आहे, याला काय करायला लागल? अलीकडे घ्यायचं. आता हे प्लस आहे, अलीकडे आल्यावर काय होईल? मायनस तीन यमचा घन घन, त्यानंतर प्लस तीन यमचा वर्ग, हे मायनस दोन जशाला तसे. आता जिथं घन घन आहे बघा, इथं घन आहे, इथेही घन आहे, सारखे आहेत. मग इथं प्लस मायनस काय होते? मायनस. मग तीन यम मधून एक यम गेला, किती यम राहिले? दोन यमचा घन, हे घन जशाला तसे. नंतर प्लस तीन यमचा वर्ग मायनस दोन बरोबर शून्य. आता या समीकरणामध्ये चलाचा सर्वात मोठा घातांक किती आहे? तीन. हे वर्ग समीकरण आहे का?
नाही.
प्रश्न तिसरा, खालील समीकरणे ए एक्सचा वर्ग plus B x plus C बरोबर शून्य या स्वरूपात लिहा. प्रत्येकातील ए, बी आणि सी यांच्या किमती ठरवा. आता ए एक्सचा वर्ग plus B x plus C बरोबर शून्य या स्वरूपामध्ये अगोदर लिहून घेऊ. इथं एक्सचा वर्ग सांगितलेला आहे आपल्याला अगोदर, मग इथं काय घ्यायला लागेल बरं सगळ्यात आधी?
वाय
हे इज इक्वलच्या अलीकडे आल्यावर काय होईल? प्लस वायचा वर्ग. त्यानंतर काय घ्यायचं?
दोन.
दोनचा वर्ग, हे अलीकडेच आहे म्हणून याला प्लस दोन वाय बरोबर. आता हे इथं सी ची जागा आहे, हे इज इक्वलच्या अलीकडे आल्यावर काय होईल?
मायनस.
मायनस दहा. आता बरोबर शून्य. हे एक आपल्याला समीकरण भेटलं. मग या समीकरणाची तुलना ए एक्सचा वर्ग plus B x plus C बरोबर शून्य करू. तर ए बरोबर काय मिळालं आपल्याला? काय नाही म्हणजे एक. बी बरोबर काय आहे? दोन. सी बरोबर काय? मायनस दहा. दुसरं समीकरण काय दिलेलं आहे? एक्स मायनस एक चा वर्ग बरोबर आहे दोन एक्स प्लस तीन आहे, बरोबर आहे का? आता इथं एक्स मायनस एक बरोबर इथं आपल्याला सूत्र वापरायचं आहे ए मायनस बी चा वर्ग. तर हे सूत्र वापरत असताना ए चा वर्ग मायनस दोन ए बी अधिक बी चा वर्ग. तर इथं ए च्या जागी काय आहे? एक्स आहे. मग एक्स चा वर्ग वजा दोन गुणिले एक्स. आता इथं समजा एक्स मायनस एक चा वर्ग जर केला आपण तर इथं एक्स चा वर्ग वजा दोन गुणिले ए च्या जागी काय आहे? एक्स आहे आणि गुणिले एक चा वर्ग एकच राहते, गुणिले एक मायनस एक आणि अधिक बी चा वर्ग, बी बरोबर काय आहे? मायनस एक आहे. एक्स चा वर्ग मायनस इथं एक आहे, ए बरोबर एक्स आहे आणि वजा दोन आहे. मग एक्स चा वर्ग मायनस काय करायचं आहे? दोन एक्स, हे इथं एक्स एक एक्स तर आपल्याला याचा विस्तार केल्यावर काय मिळालं तर एक्सचा वर्ग वजा मायनस मायनस प्लस होते, इथं प्लस दोन एक्स प्लस एक बरोबर हे दोन एक्स प्लस तीन जशाला तसे. आता हे एक्सचा वर्ग इथं एक्स एक्स आहे का, हे इथं प्लस दोन एक्स आहे आणि हे इकडं प्लस आहे, अलीकडे आल्यावर काय होते मायनस दोन एक्स, त्यानंतर प्लस एक आणि हे प्लस एक्स आहे, प्लस ए तीन आहे, अलीकडे आल्यावर काय होते मायनस. आता हे एक्सचा वर्ग इथं प्लस मायनस मायनस होते आणि दोनातून दोन गेले काय राहते शून्य एक्स. त्यानंतर प्लस मायनस काय होते मायनस आणि तीनातून एक गेला किती राहतात दोन बरोबर शून्य. बे एक बे मायनस मायनस प्लस होते पण मोठ्या संख्येत चिन्ह मायनस असल्यामुळे इथं मायनस येते, त्यामुळे हे इथं मायनस. मग मायनस मायनस काय होते प्लस होते, मोठ्या स मायनस मायनस प्लस दोन आले, दोन आणि दोन किती होतात चार एक्स, मोठ्या संख्येचं दोन्ही संख्येला मायनस असल्यामुळं मायनस येते. मग ए बरोबर काय मिळालं, ए बरोबर काय, बी बरोबर आणि सी बरोबर चला तर हे एक्सचा वर्ग, तिसरं गणित आहे एक्सचा वर्ग प्लस पाच एक्स बरोबर मायनस कंसामध्ये तीन मायनस एक्स. आता हे एक्सचा वर्ग जशाला तसं लिहायचं आहे, पुन्हा प्लस पाच एक्स आहे जशाला तसं घेऊया. आता हे इज इक्वलच्या पुढे हे इथं कंस दिलेला आहे म्हणजे हे मायनस जे आहे तीन सोबत गुणाकारात आहेत, कसे आहेत गुणाकारात. मग इथं मायनस आहे आणि या तीनच्या पुढे काही नाही म्हणजे काय आहे प्लस आहे, काय आहे प्लस आहे. मग प्लस मायनस काय होते मायनस तीन आणि हे जे मायनस आहे याच्यासोबत गुणाकारात आहे, मग मायनस मायनस काय होते प्लस एक्स. आता याला साईडला घ्यायचं, हे एक्सचा वर्ग प्लस पाच एक्स, हे मायनस तीन आहे, हे इथे एक्स आहे बरोबर आहे का, हे एक्स आहे अलीकडे आल्यावर काय होईल बरं मायनस एक्स, आणि हे मायनस तीन आहेत अलीकडे आल्यावर काय होईल प्लस तीन बरोबर शून्य. हे एक्सचा वर्ग. आता इथं हे प्लस मायनस काय होते मायनस आणि मोठ्या संख्येचं चिन्ह प्लस असल्यामुळे प्लस द्यायचं. मग पाचातून एक एक्स गेला किती एक्स राहिले चार एक्स आणि हे प्लस तीन बरोबर शून्य. तर या समीकरणाची तुलना कशासोबत करायची? ए एक्स चा वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्यशी करून. मग ए बरोबर आपल्याला काय भेटलेलं आहे बरं? बी बरोबर काय भेटलं? आणि सी बरोबर तीन. त्यानंतर पुढचं काय आहे समीकरण? चौथं समीकरण काय आहे?
तीन यमचा वर्ग
तीन एम चा वर्ग बरोबर दोन एम चा हा मायनस नऊ.
वर्ग मायनस
आता हे तीन एम चा वर्ग हे प्लस दोन एम चा वर्ग आहे, इज इक्वलच्या पलीकडे आहे, अलीकडे आल्यावर काय होते? मायनस दोन एम चा वर्ग. आणि हे मायनस नऊ आहे, तर अलीकडे आल्यावर काय होईल? प्लस नऊ बरोबर. आता हे इथं एम चा वर्ग, इथं एम चा वर्ग आहे, मग या दोघांचं बघायचं काय ते इथं प्लस आहे, इथं मायनस आहे, प्लस मायनस तीन एम मधून दोन एम गेले, किती राहिले तर एम चा वर्ग. आता इथं प्लस आहे, हे नऊ सी ची जागा आहे, पण बी ची आपल्याला माहित आहे का? नाही. मग जेव्हा माहित नाही तेव्हा काय करायचं? प्लस शून्य घ्यायचं. काय घ्यायचं? शून्य एम अधिक नऊ बरोबर काय आहे? शून्य. मग इथं आपल्याला काय करायचं आहे? या समीकरणाची तुलना ए एक्स चा वर्ग plus B x plus C बरोबर शून्यशी करून. मग ए बरोबर काय भेटलेलं आहे आपल्याला? बी बरोबर आणि सी बरोबर. बघा प्रश्न पाचवा आहे, पी कंसामध्ये तीन प्लस सहा पी कंस बंद आणि बरोबर मायनस पाच. तर इथं पी जे आहे ते पी आणि या दोघांमध्ये जर कंस असेल तर इथं काय नसते, म्हणजे काय असते? गुणाकार असते. मग तीन सोबत या पी चा गुणाकार केला तर काय होईल? तीन पी अधिक इथं सहा पी सोबत जर गुणाकार असेल तर पी गुणिले पी काय होते? पी चा वर्ग. हे इज इक्वलच्या पलीकडे आहे, अलीकडे आल्यावर काय होईल? प्लस पाच. आता आपल्याला काय करायचं? वर्ग असल्यामुळे त्याला अलीकडे घ्यायचं. मग सहा पी चा हे प्लस तीन पी प्लस पाच बरोबर शून्य. मग या समीकरणाची काय करायची? या समीकरणाची तुलना कशासोबत करायची? ए एक्स चा वर्ग plus B x plus C बरोबर शून्यशी करून.
मग याची जर तुलना केली तर ए बरोबर काय मिळते? बी बरोबर आणि सी बरोबर. पुढचं समीकरण काय असावं? एक्स चा वर्ग मायनस नऊ तेरा.
बरोबर तेरा.
तर सेम करायचं आहे, ए एक्सचा वर्ग plus B x plus C बरोबर शून्यशी तुलना करायची. मग इथं एक्सचा वर्ग हे मायनस नऊ जशाला तसे, हे इज इक्वलच्या पलीकडे आहे, अलीकडे आल्यावर काय होते? मायनस तेरा. आता इथं एक्सचा वर्ग हे मायनस मायनस काय होते? तेरा आणि नऊ किती होतात? बावीस. मोठ्या संख्येचे चिन्ह मायनस असल्यामुळे मायनस. आता हे आपल्याला सी ची किंमत भेटली पण बी ची भेटली का? नाही. जेव्हा भेटली नाही तेव्हा काय मानायचे असते?
शून्य.
मग हे एक्स चा वर्ग जशाला तसा घेतला. आता आपल्याला कशाची किंमत मानायची?
बी ची.
बी ची. मग इथं शून्य एक्स आणि इथं मायनस बावीस जशाला तसे बरोबर शून्य.
तसे. शून्य.
हे झालं समीकरण. आता काय करायचं आहे या समीकरणाची
तुलना.
कशासोबत करायची? ए एक्स चा वर्ग प्लस
बी एक्स
प्लस सी बरोबर शून्य करून. मग ए बरोबर काय मिळते? बी बरोबर आणि सी बरोबर.
मायनस बावीस.
चला लिहून घ्या.